जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उन्हाळी बाजरी कधी पेरली पाहिजे, उन्हाळी बाजरी कोणती पिशवी चांगली आहे, खाण्यासाठी कोणती, चवीसाठी कोणती चांगली आहे, त्याचप्रमाणे बॅगीची प्राईस काय असणार आहे आणि कोणत्या बॅगीला जास्त उत्पन्न होणार आहे, कोणची बॅग पेरल्यानंतर आपल्याला जास्त उत्पन्न निघून देणार आहे, पेरणीचा कालावधी काय आहे, एकरी आपल्याला पेरायची जर बाजरी असेल तर त्यासाठी किती किलो आपल्याला बी लागणार आहे, शेतकरी मित्रांनो त्याचा कालावधी किती असणार आहे आणि पेरणी कधी करावी, अशा संपूर्ण बाजरीची विषयी आपण आज माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असल्याने तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये एक नंबरला जी पिशवी तुम्हाला जर सांगणार आहे ती टाटा कंपनीची DBH 439 ही जी पिशवी आहे शेतकरी मित्रांनो, ही जी पिशवीची प्राईज आहे ही 500 ते 550च्या दरम्यान ही आपल्याला ही बॅग भेटून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही जर बघितली तर एकरी 1 ते 1.25 किलो एकरी आपल्याला ही बी पेरावं लागणार आहे. आणि पेरण्याचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो तो 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत आपण ही बाजरी पेरू शकतो. त्याचप्रमाणे याचा एकरी जे उत्पन्न निघणार आहे शेतकरी मित्रांनो, याला 15 ते 20 क्विंटल इतकं उत्पन्न तुम्हाला या पिशवीमधून मिळणार आहे. याचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो, या पिशवीचा, या पिकाचा कालावधी 70 ते 75 दिवस इतका या पिकाचा कालावधी असणार आहे. आणि त्याचप्रमाणे याला जे पाणी द्यावं लागणार आहे याला 5 ते 6 पाणी या बाजरीला इथं द्यावं लागणार आहे उन्हाळी बाजरीसाठी. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, 2 नंबरची जी बॅग आहे पंचगंगा सीड या कंपनीची पंचगंगाची 510 हे जे वाहन आहे शेतकरी मित्रांनो, या वाहनाची जी प्राईस असणार आहे ती 450 ते 500च्या दरम्यान हे तुम्हाला पिशवी भेटून जाणार आहे. मार्केटनुसार तुमची प्राईस इकडं तिकडं थोडीफार होऊ शकते. आणि शेतकरी मित्रांनो, याचा जो पेरण्याचा कालावधी आहे या पंचगंगाचा, त्याला 5 जानेवारी ते शेतकरी मित्रांनो 20 जानेवारीपर्यंत तुम्ही ही बाजरी पेरू शकता. त्याचप्रमाणे ह्या ज्या बाजरीचं उत्पन्न तुम्हाला जे निघणार आहे ते 15 ते 18 क्विंटल इतकं तुम्हाला उत्पन्न देऊन ही बाजरी देणार आहे. ही पंचगंगा सीडची शेतकरी मित्रांनो तुम्हाला उत्पन्न होणार आहे. त्याचप्रमाणे या पिकाचा जो कालावधी आहे, या सीडचा जो कालावधी आहे तो शेतकरी मित्रांनो याला 70 ते 80 दिवसाचा कालावधी इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, ही जी बॅग आहे याला 5 ते 6 तुम्हाला पाणी द्यावं लागणार आहे. आणि एकरी जे तुम्हाला पेरावं लागणार आहे हे बी एकरी 1 किलो ते 1.25 किलो दरम्यान तुम्हाला हे बी लागणार आहे.
त्याचप्रमाणे 3 नंबरचे जे वाण आहे शेतकरी मित्रांनो, केवेन सीड, केवेन कंपनीचं शेतकरी मित्रांनो KPH 6266 हे जे वाण आहे शेतकरी मित्रांनो, हे ज्या वाणाची जी प्राईस असणार आहे ही 450 ते 500च्या दरम्यान ही तुम्हाला ही बॅग 1.5 किलोची ही भेटून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा जो पेरण्याचा जो कालावधी आहे तो शेतकरी मित्रांनो 5 जानेवारी ते 20 जानेवारीपर्यंत ही तुम्ही बाजरी पेरू शकता आणि इथं 13 ते 15 क्विंटल दरम्यान तुम्हाला याचं उत्पन्न हे होऊ शकतं. त्याचप्रमाणे याचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो, याला 70 ते 75 दिवसाचा याचा कालावधी असणार आहे. आणि जो याची जी पाणी त्याला द्यावं लागणार आहे शेतकरी मित्रांनो, याला 4 ते 5 याला पाणी तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि एकरी तुम्हाला याला बी लागणार आहे 1.25 किलो ते 1.5 किलोच्या दरम्यान तुम्हाला एकरी याचं बी तुम्हाला सोडावं लागणार आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला 3 पिशव्याचे नाव हे सांगितलेले आहेत. तुम्ही कोणची याच्यामधून पेरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मला विचारताल तर याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट कोणची असणार आहे, तर शेतकरी मित्रांनो ही टाटा कंपनीची 439 ही जी बॅग असणार आहे शेतकरी मित्रांनो, ही तुमच्यासाठी योग्य ठरणार आहे. ही चांगलं भरघोस उत्पन्न काढून देणारी ही तुम्हाला फायदेशीर ठरू शकणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या आधी तुम्ही कोणची बाजरी पेरत आहात आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कोणची बाजरी पेरायची हे सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्याला याचा नक्की फायदा होईल की सर्वात जास्त पेरणी कोणत्या शेतकरी कोणत्या पिशवीची करतात. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओमधला जर तुम्हाला जर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा आणि चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नव्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.